A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी विधानभवनात पेसा भरती संदर्भात दो जोरदार आवाज उठवत सरकारकडे महत्त्वाची मागणी केली आहे. सरकारने सतरा संवर्गामध्ये पेसा अंतर्गत भरती प्रक्रिया काही अंशी कंत्राटी पद्धतीने पूर्ण केली असली तरी या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नेमणुका देण्याची मागणी त्यांनी सभागृहात ठामपणे मांडली. डॉक्टर लहामटे यांनी या मुद्द्यावर बोलताना सरकारचे लक्ष वेधले की या भरती प्रक्रियेमुळे अनेक आदिवासी तरुणांनी नोकरीच्या आशेने मेहनत घेतली आहे, मात्र कंत्राटी पद्धतीमुळे त्यांच्या भविष्यावर अनिश्चिततेचे सावट आहे. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी सरकारने तात्काळ कायमस्वरूपी भरतीची प्रक्रिया सुरू करावी अशी त्यांची स्पष्ट भूमिका आहे.
लहामटे साहेब, लहामटे साहेब, शेवटचं घ्या लहामटे साहेब.
अध्यक्ष महोदय, पालघर पासून
मॅडम, चालू करू आता. बिझनेस चालू करू.
काही जे काही पेसा भरतीचे जे तरुण तरुणी यांचा लॉंग मार्च निघतोय आणि पेसा भरतीमध्ये आपण कंत्राटी स्वरूपामध्ये काही विभागांची भरती केली आहे, परंतु त्या विद्यार्थ्यांची मागणी आहे की आमची कायमस्वरूपी भरती झाली पाहिजे आणि सरकारच्या मी निदर्शनास आणून देतो आणि सरकारकडे मागणी करतो, तो लॉंग मार्च निघणार आहे, त्या लॉंग मार्चला सरकारनं सामोरं जावं आणि तो लॉंग मार्च निघणार नाही आणि त्या सगळ्या पेसा संवर्ग सतरा जे संवर्ग भरायचे आहे त्यांची भरती प्रक्रिया पूर्ण करावी ही सरकारकडे मागणी करतो.
चर्चा.
धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.